महाबोधी महाविहार मुक्तीसाठी भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने 17 सप्टेंबर बुधवारी रोजी दुपारी 12:30 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथून राज्यव्यापी आंदोलन अंतर्गत जिल्हाधिकारी कार्यालयावर जनआक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. मोर्चाला वंचित बहुजन आघाडीचे जाहीर पाठिंबा असून मोर्चा वंचित बहुजन आघाडीसह विविध आंबेडकर संघटना, राजकीय पक्षाच्या पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून हजारोंच्या संख्येने मोर्चा सहभागी होण्याचे आवाहन वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष संजय चौरपगार यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून केले आहे. या आंदोलनात समता सैनिक दल, भारतीय बौद्ध महासभा, भिक्खू संघ, जिल्ह्यातील आंबेडकरी विचारांच्या धार्मिक संघटना सहभागी होणार असल्याने जनआक्रोश मोर्चा शांततेच्या मार्गाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते जिल्हा कचेरीवर काढण्यात येणार असल्याचे भारतीय बौद्ध महासभेचे राज्य संघटक विजयकुमार चौरपगार यांनी सांगितले. पत्रकार परिषदेला वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष संजय चौरपगार, भारतीय बौद्ध महासभेचे राज्य संघटक विजयकुमार चौरपगार, प्राध्यापक प्रकाश बोरकर, नयन मोंढे, नंदकुमार खंडारे, पुरुषोत्तम वंजारी, बाबूलाल धाकडे, प्रशांत गजभिये, शैलेश बागडे, अमोल जवंजाळ, राहुल जामनिक, सुधीर कांबळे उपस्थित होते.
56ला बौद्ध धम्माची दीक्षा घेतली आणि लक्षावधी अनुयायांना धम्मदीक्षा दिली. त्याचा परिणाम असा झाला की देशातून जो धम्म लोप पावला होता, जे तत्त्वज्ञान लोप पावलं होतं, ते त्याचं पुनरुत्थान झालं आणि ही पवित्र भूमी देशासाठीच नव्हे तर जगासाठी आहे. त्याचं व्यवस्थापन काही मनुवाद्यांच्या इशाऱ्यावरती चालतं, ते देखील the Buddhist society of इंडियाकडे यावं ही मागणी घेऊन राज्यभर आणि देशभर आंदोलन भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेबांच्या नेतृत्वात आहे. राज्याच्या मंत्रालयावर देखील 17 तारखेला मोर्चा आहे. कोकणातले लोक मंत्रालयाच्या मोर्चावरती सहभागी होतील आणि उर्वरित महाराष्ट्रातील सगळे जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा आहे, सगळ्या जिल्हाधिकारी कार्यालयावर. तसाच मोर्चा अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयावर 17 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 12:30 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, इरविन चौक येथून निघणार आहे. बौद्धजनातले सगळे सामाजिक, धार्मिक, राजकीय संस्था, संघटना, समता सैनिक दल, भारतीय बौद्ध महासभा, भिक्खू संघ यांना आव्हान केलेलं आहे भीमराव आंबेडकर साहेबांनी त्या त्या ठिकाणी आंदोलनात सहभागी होण्याचं. आम्ही देखील अमरावतीत या साऱ्यांना आवाहन केलेलं आहे आणि हा मोर्चा भव्य होईल असा आमचा विश्वास आहे.